नमस्कार. हा खेळ सावल्यांचा. स्थळ कोकणातील एक गाव. काळ सन एकोणीसशे बहात्तर. बाळभटजी अंत्यविधी आटोपून घरी आले तो रात्रीचे पावणे बारा वाजले होते. खुंटीवरचा पंचा घेतला आणि ते विहिरीवर आंघोळीला निघाले. गावाबाहेर नदीकाठी स्मशानभूमी आणि त्याच्या लगतच बाळभटजींचं घर. स्मशानभूमी कसली, एक जेमतेम मोडकी तोडकी शेड आणि चिता रचायला ओंडके. मात्र यायच्या मार्गावर आणि आजूबाजूला भरपूर वडा पिंपळाची झाडं. बाळभटजी अंत्यविधी स्पेशालिस्ट भटजी होते, त्यामुळे त्यांचं घरही तिथेच स्मशानाजवळच, जरा नदीपात्राच्या वरच्या अंगाला. अंत्यविधी करायचा असला की एखाद दोन माणसं पुढे येत भटजींना सांगायला, बोलवायला. गुरुजी एकतर घरात तरी असत किंवा स्मशानात. त्याला कारणही तसंच होतं. गुरुजींना सावल्या दिसत. अहो म्हणजे नुसत्या सावल्या नव्हेत, त्या तर सगळ्यांनाच दिसतात. गुरुजींना सगळीकडे सावल्या आणि सावल्याच दिसत. त्यामुळे लोकांनी त्यांना वेड्यात काढलं आणि बाळभटजी झाले अंत्यविधी स्पेशालिस्ट. गुरुजी आंघोळ करून ओटीवर आले तो पुन्हा दाराची कडी वाजली. एव्हाना बारा वाजले होते. घरची सगळी मंडळी झोपी गेली होती. पण रात्री अपरात्री या घराची कडी वाजणं हे काही नवीन नव्हतं. गुरुजींनी ओटीवरचा कंदील हातात घेतला, त्याची वात मोठी केली आणि दार उघडायला गेले. कडी काढली तो दारात एक तरुण उभा होता. गोरा गोमटा, पांढरा लेंगा आणि सदरा. तोंडात बहुधा तंबाखूचा बार भरलेला असावा, कारण खुणेनेच त्याने गुरुजींना बोलावलं. खरं तर नुकतेच भटजी एक अंत्यविधी आटोपून आणि आंघोळ करून जरा कुठे पाठ टेकणार होते, पण त्यांचं कामच असं होतं की नाही म्हणत नसत. एक उसासा टाकत गुरुजी त्याला म्हणाले, चला, कर्तव्य प्रथम, नंतर विश्रांती. आणि दोघे स्मशानाच्या दिशेने चालू लागले. तो तरुण पुढे आणि मागे बाळभटजी, एका हातात कंदील आणि दुसऱ्या हाताने धोत्राचा सोगा सांभाळ. मध्यरात्रीची वेळ. हातातल्या कंदिलाच्या उजेडात आजूबाजूची पिंपळाची झाडं, त्यांच्या सावल्या बघत गुरुजी झपाझप चालले होते. तेवढ्यात एक वटवाघूळ चिरकत गुरुजींच्या डोक्यावरून उडत गेलं. भल्या मोठ्या पंखांचं वटवाघूळ आणि त्याची तेवढीच थोरली सावली गुरुजींच्या सावलीत मिसळून गेली. गुरुजींनी एक नजर सगळ्या सावल्यांवर फिरवली आणि झरकन ते मागे फिरले. त्या तरुणाला म्हणाले, दर्भ राहिला हो घरी, तो घेऊन येतो. आले तसेच गुरुजी झपाझप पावलं टाकत घरी परतले. मुख्य दाराच्या आत एक चांगला जाड अडसर होता, तो आडवा घातला. मागील दारचे कडी कोयंडे नीट तपासले. देवाला नमस्कार केला आणि माझघरात आडवे झाले. तो परत कडी वाजली. गुरुजींनी बिछाण्यात बसूनच बायको आणि मुलीला सांगितलं, दार उघडू नका कोणी, मी सांगेपर्यंत.
थोड्या वेळानं सगळ्यांचा डोळा लागला. जाग आली ती पुन्हा कडीच्या आवाजानेच. भटजींनी कंदिलाच्या प्रकाशात वेळ बघितली. चार वाजले होते. एक प्रहर उलटून गेला होता. गुरुजी स्वतः पुन्हा दार उघडायला गेले. बाहेर दोघे तिघे उभे होते. एखादा चेहरा ओळखीचा वाटला त्यातला. गुरुजींनी आपल्या तोंडावर थंड पाण्याचा हपका मारला आणि म्हणाले, हं चला. एका हातात कंदील आणि दुसऱ्या हाताने धोत्राचा सोगा धरून बाळभटजी नेहमीच्या सरावाने स्मशानाकडे निघाले. वाटेत तो ओळखीच्या चेहऱ्याचा माणूस सांगू लागला, पलीकडच्या घाटीत अपघात झाला चार तासांपूर्वी वगैरे वगैरे. पण गुरुजींचं बोलण्याकडे लक्ष होतं कुठे? ते तर सावल्या बघण्यात मग्न होते. गुरुजी आणि ते तिघे स्मशानात तिरडीपाशी पोचले. एक नजर टाकली आणि गुरुजींना हायसं वाटलं. तिरडीवर आडवा चार तास आधी बोलवायला आलेला माणूस तोच तो, गोरा गोमटा, पांढरा सदरा आणि लेंगा. गुरुजी त्या ओळखीच्या चेहऱ्याच्या माणसाला म्हणाले, एक प्रहर आधी हाच आला होता मला बोलवायला, पण मी अर्ध्या वाटेवरून परत गेलो. तो ओळखीच्या चेहऱ्याचा माणूस हळूच शेजाऱ्याच्या कानात कुजबुजला, बाळ भटजींना पक्क वेड लागलाय, काहीतरी सावल्या बघत बसतात आणि म्हणून इथे स्मशाना शेजारी राहून फक्त अंत्यविधीची कामं करत बसतात. पण चला, त्यामुळे गाववाल्यांची सोय होते निदान. तरी आपली खात्री करायला आणि थोडं चेष्टेने त्याने गुरुजींना विचारलं, का हो गुरुजी, हाच तरुण तुम्हाला बोलवायला आला होता तर का परत गेलात अर्ध्या वाटेने? गुरुजींनी शांतपणे उत्तर दिलं, प्रत्येक जिवंत माणसाची सावली पडतेच पडते, त्याची सावलीच पडत नव्हती. असाच एक बिन सावलीचा दिवस दोन हजार चोवीस. आजचा बोनस. एक उत्कृष्ट मराठी चित्रपट होता, गूढ रहस्यमय, हा खेळ सावल्यांचा. डॉक्टर काशीनाथ घाणेकर नायक होते. त्याचंच शीर्षक गीत गातोय माझा मित्र मनोज चिटणीस, आपल्या थोड्याशा कंपनयुक्त आणि गीताला साजेशा अशा गूढ आवाजात, हा खेळ सावल्यांचा. नमस्कार.